India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम म्हटल्याने पापमुक्ती मिळते आणि जय शिवराय म्हटलं तर आम्हाला 100 वाघांची शक्ती मिळते. सर्वजण आजच्या सुवर्णक्षणाची पाहत होते आतुरतेने वाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी मिटला अंधार, उजाडली शिवतेजाची पहाट. प्रत्येकाच्या मनामनात निर्माण झाली शिवप्रेमाची लाट. करुणी शिवरायांना वंदन करते मी माझ्या भाषणाची सुरुवात. आई जिजाऊंचा पुत्र, गरीब जनतेचे छत्र, पराक्रमाचा महामेरू, साहसी वृत्ती, कुशल शासक, महान योद्धे, जाणता राजा, हिंदवी स्वराज्याचा संस्थापक श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आपण आजच्या या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार आहोत. खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण जर छत्रपती शिवरायांनी जर हिंदवी स्वराज्य निर्माण केलेच नसते तर भूतकाळ काही वेगळाच असता आणि वर्तमान भावय राहिले असते. तर कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? तर छत्रपती शिवाजी महाराजचा अर्थ आहे, यांच्या नावाचा अर्थ आहे छ छत्र बनले रयतेचे, त्र त्रस्त मुघलांना केले, प पराक्रमी, ती तिमिरास ज्यानी चिरले, शी शिस्तप्रिय, वा वाणीत मधुरता असणारे, जी जिजाऊंचे ते पुत्र, म महान, हा हार कधी न मानणारे, रा राजे ते महाराष्ट्राचे, ज जनतेचे ते राजे, असे माझे छत्रपती शिवाजी राजे. मित्रांनो, आपण शिवजयंती खूप मोठ्या आनंदाने, उल्हासाने, उत्साहाने साजरी करतो. DJ वाजवतो, सोशल मीडियावर तर संदेशाचे शिवजयंतीच्या पेव सुटते. पण छत्रपती शिवाजी महाराजांना हेच अभिप्रेत होतं का? आजची आपली तरुण पिढी थोड्याशा अपयशाने खचून जाते, व्यसनाधीन होत चाललेली आहे, सोशल मीडियाच्या तर विळख्यातच अडकलेली आहे. तरुणांनो, वेळीच जागृत होणं खूप गरजेचं आहे. मला शिवाजी महाराजांचा एक विचार खूप आवडतो, तुम्हालाही आवडेल, आणि तो म्हणजे आपले एक लहान पाऊल लहान ध्येय साध्य करू शकते आणि तेच लहान ध्येय उद्या विशाल ध्येय देखील प्राप्त करू शकते. खरंच किती अनमोल आहे ना हा संदेश. उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी. कमी ध्येय तू मनाशी ठाणू नको, कमी ध्येय तू मनाशी ठाणू नको, थोड्याशा यशावर, थोड्याशा यशावर समाधान मानू नको. उंच आकाशी घे तू अशी काही भरारी, की पाहत राहील तुझ्याकडे ही दुनिया सारी.
आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी आपल्या ध्येय मार्गावर चालायचे आहे. मार्गावर चालताना अपयश येईल, संकटे येईल, पण त्यांना सामोरे जात आपल्याला पुढे जातच राहायचं आहे, प्रयत्न करतच राहायचं आहे. कारण एक लहान पाऊल विशाल ध्येयापर्यंत पोचवू शकते. जाता जाता मी एक कविता बोलू इच्छिते की आई जिजाऊच्या पोटी जन्मला एक तेजस्वी तारा, आई जिजाऊच्या पोटी जन्मला एक तेजस्वी तारा, अवघ्या महाराष्ट्राचा प्यारा, असा माझा छत्रपती शिवाजी राजा. प्रजेचे दुःख जाणणारा, परस्त्रीला आई मानणारा, नव्हती सीमा त्याच्या पराक्रमाला, असा माझा छत्रपती शिवाजी राजा. जुलूम अत्याचाराने त्रस्त होती प्रजा, दावली प्रकाशाची वाट, मिटवला अंधार सारा, असा होता माझा शिवाजी राजा. रायरेश्वरच्या मंदिरात घेतली प्रतिज्ञा त्यांनी, रायरेश्वरच्या मंदिरात घेतली प्रतिज्ञा त्यांनी, घेतले मावळ्यांना सोबतीला, जिंकला गड तोरणा, स्वराज्याचा पाया रोवला, असा होता माझा शिवाजी राजा. होता धिप्पाड असा अफजल खान, चपळाईने त्याच्या पोटावर राजाने केला वाघ नख्याने मार, बिछव्याने खानाचा कोथळा बाहेर काढला, असा होता माझा शिवाजी राजा. स्वराज्याकडे केली वाकडी नजर ज्याने, स्वराज्याकडे केली वाकडी नजर ज्याने, बोटे त्याची छाटली, स्वराज्याकडे केली वाकडी नजर ज्याने, बोटे त्याची छाटली, वाणिज्याच्या मधुरता डोळ्यामध्ये होता अंगार, असा माझा राजा छत्रपती शिवाजी राजा. शत्रूशी लढण्या, जनतेच्या कल्याणा, झिजवला देह सारा, ज्याच्या स्वप्नसरितेचा हिंदवी स्वराज्य किनारा, असा होता माझा शिवाजी राजा. हातात धरुनी तलवार, शत्रूस केले ज्याने ठार, फडकवला झेंडा भगवा, सोनेरी पान जोडले इतिहासाला, असा होता माझा छत्रपती शिवाजी राजा. जाता जाता शिवभक्त म्हणून एक बोलू इच्छिते. जिथे शिवभक्त उभा राहतो तिथे बंद पडती भल्या भल्यांची मती, जिथे शिवभक्त उभा राहतो तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती, अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे.